Friends, Bhartee Paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपला स्वागत आहे. आज आपण हाडजोडी या वनस्पतीची चटणी बनवणार आहोत. तर हाडजोडी ही आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. ज्यांचे हाडं मोडतात किंवा टीच जाते त्यांच्यासाठी ही औषधी एकदम फायदेशीर आहे. तर हाडजोडी ही सगळीकडे काही भेटत नाही, बऱ्याच ठिकाणी औषधांच्या दुकानावरही भेटते, पण हा वेल बऱ्याच ठिकाणी कोणाच्या घरी उगलेला असतो आणि नर्सरीतही भेटतो. पण बऱ्याच जणांना माहिती नसतं याचे फायदे कसे असतात आणि याची चटणी कशी करायची असते. तर ज्यांचे हाड फ्रॅक्चर झालेले असते त्यांनी हप्त्यातून एकदा का होईना या हाडजोडीची चटणी अवश्य खाल्ली पाहिजे, कारण याच्यात आहे ना व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, व्हिटॅमिन सी असतं, कोलेजिनचं प्रमाण असतं त्याच्यात. हे सगळे म्हणजे जे आपल्या स्किनसाठी हाडांसाठी हे खूप चांगले असते. तर स्किनसाठी पण म्हणजे ज्यांना तोंडाला जास्त सुरकुत्या पडलेल्या असतात तर त्यांनीसुद्धा ही हप्त्यातून एकदा का होईना ही खाल्ली पाहिजे, कारण हे जास्त प्रमाणातही खाल्लेलं चालत नाही, हप्त्यातून एकच वेळेस खाल्ली पाहिजे. तशी हे हाडजोडी वनस्पतीचे भरपूर फायदे आहेत, तुम्ही यूट्यूबला किंवा गुगलला सर्च करू शकता. तर यांची आपल्याला ही धुवून घेतलेले आहे अगोदर ही हाडजोडी, आणि मग हाताला तेल लावून घ्यायचे आपल्याला, आणि नंतर मग त्यांचे या पद्धतीने आपल्याला असे साल काढून घ्यायचे. तर वरचे जे साईडचे किनारे किनारे राहतात ना ते चाकूने अशा पद्धतीने काढून घ्यायचे, कारण कडक राहतात ते, ते काढून घ्यायचे. आणि मधला जो सॉफ्ट भाग असतो, नरम भाग, तर तोच आपल्याला घ्यायचा. या पद्धतीने असे साल काढून घेतलेले मी आता हे वरचे वरचे काढून घ्यायचे. तर या अशा पद्धतीने सगळ्याच याचे आपल्याला असे वरचे साल काढून घ्यायचे, जे कडक राहतात ना, शिरा राहतात, तर त्या शिरा काढायच्या आहे त्याच्या आपल्याला, आणि नंतर मग त्याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे. तर या अशा पद्धतीने काढायचे ना. सोलायच्या अगोदर हाताला तेल लावून घ्या, नाही तर मग काय होतं, जशी आळूच्या पानांची कशी खाज येते आपल्या हातांना, तर तशी हे याच्याने आपल्या हातांना खाज येत असते. तर मग शक्यतो हाताला तेल लावा आणि मगच आपल्याला यांचे साल असे काढून घ्यायचे. तर या पद्धतीने असे सगळ्या याचे आपल्याला काढून घ्यायचे. आता बघू शकता तुम्ही, मी अशा याच पद्धतीने असे हे पानं वगैरे पण वापरले जातात, पण मी पानं काही घेतलेले नाही आहे. त्यांचं देठ बूड काढून असे हे आपल्याला या दांड्या अशा कापून घेतलेल्या आहे मी, बघू शकता तुम्ही अशा या घेतलेल्या आहे मी या. तर याचा डायरेक्टली उपयोग होतच नाही औषधामध्ये, तर शक्यतो त्याची चटणी बनवूनच खावा लागते. तर त्यासाठी मी हरभऱ्याची डाळ घेतलेली दोन पोह्यांचे चमचे भरून आणि दोन चमचे उडदाची डाळ, एक चिंचेचा गोळा घेतलेला आहे, आपला लिंबा एवढा लिंबाचा चिंचेचा गोळा घेतलेला आहे, सात ते आठ मिरे घेतलेले काळे, लसणाचे सात आठ पाकळ्या घेतलेल्या आहे, कढीपत्त्याचे पाच सहा पानं घेतलेले आणि कोथिंबीर घेतलेली. एवढं सगळं साहित्य आपण या चटणीसाठी घेतलेले. तर अगोदर आपण कढईमध्ये तेल टाकलेले, त्याच्यात जिरे मोहरीची फोडणी देऊन घ्यायची आणि नंतर मग उडीद डाळ आणि आपली हरभऱ्याची डाळ, या दोन्ही डाळी आपण दोन दोन चमचे घेतले, पोह्यांचे दोन दोन चमचे ते टाकून घ्यायचे.
आणि व्यवस्थित असे ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचे. त्याच्यातच आपल्याला लगेचच लसणाच्या पाकळ्या आहे सात आठ पाकळ्या, तर त्याही आपल्याला टाकून घ्यायच्या आहे आणि चांगल्या परतून घ्यायच्या आहे त्या. काळे मिरे घेतलेले टेस्टसाठी मी त्याच्यात काळे मिरे घेतलेले, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हिरवी मिरची किंवा लाल मिरची तुम्ही वापरू शकता. त्याच्यात कढीपत्त्याचे पानं पण टाकून घ्यायची आपल्याला त्याच्यात आणि व्यवस्थित असं परतवायचं. गॅस एकदम कमी ठेवायचं आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला ही अशी चांगली भाजून घ्यायची. चांगल्या अगोदर या डाळी चांगल्या भाजून घ्यायच्या व्यवस्थित अशा एक ते दोन मिनटं चांगल्या भाजून घ्यायचे आणि नंतर लगेचच आपण जे पाच सहा काळे मिरे घेतलेले होते ते पण टाकून घ्यायचे. तुम्ही काळ्या मिऱ्यांच्या ऐवजी लाल मिरची किंवा हिरवी मिरची तुम्ही वापरू शकता. आणि एक चिंचेचा गोळा, लिंबा एवढा आपला चिंची, लिंबापेक्षा थोडासा कमी असा चिंचेचा गोळा घेतलेला आहे आणि त्याच्यात टाकून घेतलेलं आहे. कारण चिंच यासाठी टाकायची कारण जी हाडजोडी जी वनस्पती आहे ती ज्यावेळेस आपण खायची म्हटलं तर जशी आळूच्या पानांना कसं आपण वड्या बनवताना त्याच्यात लिंबाचा रस टाकतो किंवा दही टाकतो, यामुळे घशात खवखव होत नाही, तर त्याच पद्धतीने ह्या दांड्यांमुळे, या हाडजोडी हाडजोडीच्या दांड्यांमुळे आपल्याला घशात खवखव होण्याची शक्यता असते. त्याच्याने मग आपण त्या चटणीमध्ये लिंबाचा गोळा टाकाय सॉरी चिंचेचा गोळा टाकायचा आहे. तर या अशा पद्धतीने आपण हे परतून घ्यायचं आहे चांगलं एक ते दोन मिनटं व्यवस्थित आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. आता जोपर्यंत हे सॉफ्ट होत नाही ना तोपर्यंत कमी गॅसवर आपल्याला हे परतवायचे आहे. हिंग टाकायचं आहे त्याच्यात चुटकीभर आणि व्यवस्थित असे परतून घ्यायचे. आता हे बघू शकता तुम्ही एकदम छान असे आपल्या ह्या दांड्या चांगल्या परतून झालेल्या या हाडजोडीच्या. तर बऱ्याचशांना यांचं फायदे माहिती नसतात किंवा ही वनस्पती काय असते ती माहिती नसते. तर या हाडजोडीचा आपण साधी एक दांडी असते जी तुटलेली पुढची, तर ती जरी तुम्ही मातीमध्ये लावून दिली कुंडीत वगैरे तर तरी येऊन जाते ती, इझी येऊन जाते ती. आणि ज्यांचे हाडं तुटलेले राहतात, टीच गेलेली राहते, ज्यांच्या शरीरात कॅल्शियमचं प्रमाण कमी राहतं किंवा ज्यांच्या चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या पडतात, कोलेजिन त्यांना कमी राहतं, तर हे असे लोक यांना खाऊ शकता या चटणीसाठी. तर इतकी मस्त अशी आपली ही चटणी तयार होते. आता हे थंड होऊ द्यायचं आहे चांगलं व्यवस्थित. असं थंड झाल्यानंतर मग आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायची आहे. तर हे पूर्ण आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊन त्याच्यातच आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची. आता थोडीशी कोथिंबीर मी साईडला धुवून कापून ठेवलेली आहे, मग तीही आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायची. आणि शक्यतो थंड झाल्यावरच दळा, नाही तर मग ते थोडंसं असं जाडसर जाडसर लावून राहून जातं, मग ते व्यवस्थित दळले जात नाही. तर कोथिंबीर टाकून घेऊ त्याच्यात.
आणि नंतर मीठ टाकायचे लगेच, चवीसाठी आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे त्याच्यात. आणि मग मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून आपल्याला व्यवस्थित असं दळून घ्यायचे. ते एकदम चिकन होईपर्यंत पाणी न टाकता आपल्याला दळायचे. आणि पुन्हाच कढईमध्ये ज्याच्यात आपण हे परतवलं होतं त्याच्यात थोडंसं तेल शिल्लक राहिलेलं होतं, मग त्याच्यातच ही चटणी आपल्याला पुन्हा व्यवस्थित अशी परतून घ्यायची. तशी या आरोग्याला फायदेशीर अशी आपली हाडजोडीची चटणी तयार झालेली फ्रेंड्स. तुम्ही पोळीसोबत भाजीसोबत तोंडी लावायला खाऊ शकता, पण हिचं प्रमाणही कमीच खायचं असतं, कारण जर जास्त खाल्लं तर मग जुलाब वगैरे होण्याची शक्यता असते. आणि शक्यतो ज्यांचे हाडं मोडलेले त्यांनी हे हप्त्यातून एकदाच खायला पाहिजे. तर अशा या मस्त आपली ही औषधी गुणधर्म असलेली हाडजोडीची चटणी आपली तयार झाली. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि ही हाडजोडीची चटणी ज्यांना आवश्यक आहे त्यांनी एकदा तरी बनवून खाऊन बघा. तर मस्त अशी रेसिपी तयार झाली आहे. तर तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.